स्टार्टअप प्रकल्पांतर्गत जिल्हास्तरीय हॅकेथॉन प्रदर्शनाचे नंदुरबार येथील श्रीमती हिगो श्रॉफ हायस्कूलमध्ये नुकतेच आयोजन करण्यात आले होते. प्रदर्शनात नंदुरबार जिल्ह्यातील 100 शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यात जुने धडगावातील पीएम श्री जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी वाहतूक व दळणवळण या विषयावर प्रकल्प मांडला होता. त्यास नंदुरबार जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्रदान करण्यात आले. जुने धडगाव येथील पीएम श्री जिल्हा परिषद शाळेच्या आठवीच्या विद्यार्थिनी रचना वसावे, नीलम ठाकरे व नयना पावरा यांनी वाहतूक व दळणवळण या विषयावर आधारित रस्त्यावरून पायी चालताना होणारे अपघात या विषयावर जनजागृतीपर प्रतिकृतीचे सादरीकरण केले. शाळेचे मुख्याध्यापक मणिलाल नावळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच इयत्ता आठवीच्या वर्ग शिक्षक सुनील चित्ते, प्रमोद बोरसे यांनी उपक्रम यशस्वीसाठी प्रयत्न केले. नंदुरबार जिल्हास्तरीय हॅकेथॉन स्पर्धेला शाळेत प्रथम क्रमांक मिळाल्याने धडगावच्या नगरसेविका श्रीमती विद्या वळवी, एसएमसी समितीचे अध्यक्ष दामू पराडके, दिनेश वळवी यांनी विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले.